माथेरान येथे फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या तीन गाड्यांवर झाड कोसळले. माथेरान येथे पार्किंगमध्ये तीन चारचाकी गाड्यांवर झाड कोसळले. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांना आपली गाडी माथेरान दस्तुरी येथे पार्क करावी लागते. माथेरान हे इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारे वृक्षतोड होत नाही. त्यामुळे माथेरानमध्ये असलेल्या पार्किंगमध्ये अनेक वर्षांपासून झाडे आहेत. ही झाडे खूप वर्षांपासून असल्यामुळे माथेरानमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आणि हवा असते. त्यामुळे माथेरानमध्ये फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांना आपली कार या झाडांखाली पार्क करावी लागते. येथून माथेरान येथे फिरण्यासाठी जावे लागते. काल मोठ्या प्रमाणात हवा होती. या हवेमध्ये MH 12 TN 6280 Ertiga आणि GJ 21 AQ 5625 Honda, MH 48 P 0981 Scorpio या तीन गाड्यांवर झाड कोसळले आहे. यामध्ये MH 12 TN 6280 Ertiga या गाडीच्या वरचे छत आणि समोरील काच याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि होंडा GJ 21 AQ 5625 या गाडीची समोरील काच पूर्णपणे फुटली आहे. MH 48 0981 Scorpio या गाडीच्या समोरचा गार्ड डॅमेज झाला आहे. ही सर्व घटना दुपारच्या दरम्यान घडली. यामध्ये मोठे नुकसान झाले. यामध्ये दोन गाड्या महाराष्ट्रातील तर एक गाडी गुजरातमधील आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.